नमस्कार मंडळी, इथे आज होत आहे चहा आणि आज आपण करणार आहे गुलाबजाम. गुलाबजामसाठी लागणारे काय काय साहित्य आहे. खवा घेतलेला आहे, गव्हाचं पीठ घालणार आहे, मैदा घालणार नाही आहे. बेकिंग पावडर आहे, मिल्क पावडर आणि दूध. चहा पिऊया, बघूया काय चाललंय पोरांचं. या बारक्याचं काय चाललंय? हा ए दादू मा खवा मळून घ्यायचा व्यवस्थित. एक एक जण चाळणीतून चाळून पण घेतात, जर काय त्यात घाण असेल तर ती चाळणीच्या वरती राहते. पण हा एकदम स्मूथ आहे, त्यात काही मिक्स वगैरे काही नाही आहे. मी काही चाळलेला नाही आहे याला. हाताच्या ह्या भागाने त्याला मळून घ्यायचं व्यवस्थित असं हे. यात 2-3 चमचे मोठे मिल्क पावडर घातलेले आहे, असं मळून घ्या. आता अर्धा चमचा बेकिंग पावडर. साहित्य हातालाच घालते कारण एका हातात मोबाईल धरलेला आहे, त्यामुळे तुम्हाला व्यवस्थित दाखवू शकत नाही मी. त्यात गव्हाचं पीठ घातलेलं आहे. गव्हाचं पीठ घातलेलं आहे, लागेल तसं आपण घालू. जर दुधाची आवश्यकता वाटली तरच आपण यात दूध घालणार आहे. मला नाही वाटत की याला काय दुधाची आवश्यकता लागेल. मळून घेते पटपट. इथे तेल ठेवलेलं आहे तापायला. इथे साखरेचा पाक होतो आहे. त्यात लिंबाचे थोडे थेंब टाकलेले आहेत लिंबाच्या रसाचे. आमची मावशी म्हणायची की गुलाबजामचं पीठ असं एवढं मळायचं की ते थोडंसं लालसर दिसायला पाहिजे. हे बघा, तुम्ही बघू शकताय अगोदर कसं पांढरं होतं, ते गव्हाचं पीठ घातल्यामुळे त्याला थोडा वेगळा कलर आलेला आहे. मैदा घातला की असं लालसर किंवा थोडं गुलाबीसर असं होईल, तो इथंपर्यंत मळायचं.
मी गुलाबजामची ट्रायल चालू आहे. म्हणजे जसं की बेकिंग सोडा जास्त झालेला असेल तर त्यात आपण गव्हाचं पीठ थोडं टाकू शकतो. त्यासाठी अगोदर एक असा छोटा गोळा टाकून तळून बघायचा. आपण बाकीचे गुलाबजाम तळून घेऊया. गुलाबजाम काय बारीक गॅसवर तळायचे, जास्तीत जास्त नाही टाकायचे तर मग ते सगळे फुटतात. इकडे पाक होते, तुम्ही बघू शकताय. अर्जुनला बाहेर भाभीने घेतलेला आहे, त्यामुळे मी हे करू शकते. आज खूप त्रास द्यायला लागला तो, आवाज सुद्धा माझ्या तोंडातून निघत नाही. बघू शकताय किती छान झालेले आहेत, कलर पण छान आलेला आहे याला. असे चॉकलेटी रंगावरच जास्त तळून घ्यायचे, म्हणजे पाकात टाकल्यावर जास्त ते असे गोल्डन दिसत नाहीत, यात कच्चे पण राहतात एक एक वेळेस. हे पहिल्यांदा तळलेला गुलाबजाम, त्याला जाळे आलेले आहे व्यवस्थित. हे असे गुलाबजाम लगेच मुरतात पाकात, एक तासाभरात खाण्यासाठी तयार होतात. अशा कलरवर तळून घेतलेले आहेत. आता बाकीचे गुलाबजाम पटकन तळून घेते. तुम्ही बघू शकता की मी ह्या अशा कलरमध्ये गुलाबजाम तळून घेतलेले आहेत. आता मी बाकीचे गुलाबजाम पण तळून घेते. शकता इथं पाक तयार झालेला आहे. गॅस बंद करते आता. तयार फुटून आलेले आहेत आपल्याकडे. आता एक मस्त फोटो घेऊया. अवतार कसा केला अवतार.
मला कळतो रे. केला.
गुलाबजाम तळून झालेले आहेत. पाक पण तयार आहे. आता पाक थोडा कोमट होऊ दे, मग गुलाबजाम यात घालायचे. जर गरम पाकात गुलाबजाम घातले तर त्याचं पिठलं होतं, फुटते सगळे. त्याचं तयार होत आहे झुणका जामून. झुणका जामून वरनं एक तुम्हाला स्टोरी सांगेल परत कधीतरी. तर गुलाबजाम यात घालूया पाकात. मोबाईल हलतोय बारका या एका काकेत. हलवू नको, थांब. वाटते काय 40 गुलाबजाम आहेत. अलगद अशी वरखाली करायची आणि झाकून ठेवायचे. ते झाकून ठेवूया थोड्या वेळ. गुलाबजामच्या पाकात एक एक जण वेलची पावडर, केशर बिशर काय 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 घालतात. आम्ही काहीच नाही घातलेलं, आम्हाला नाही आवडत.
Final result.
दुसरा गुलाबजाम फोडून दाखवते. हे बघा, सगळं मुरलेलं आहे पाक याच्यात.
हे उचलून घेऊ.